शिंदे आले काय, दाभाडे आले काय, तुमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? सुमारे 45 वर्षांपूर्वी आलेल्या सिंहासन सिनेमातला हा डायलॉग कुणीही मुख्यमंत्री किंवा मंत्री बनला तरी सामान्य लोकांच्या आयुष्यात फारसा फरक पडत नाही हेच अधोरेखित करणारा. पण गेल्या 5 दशकात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. काळाप्रमाणे राजकारण बदललंय. हे राजकारण जसं बदलत गेलं तशा समाजाच्या राजकीय जाणीवा आणि राजकारणाकडून असलेल्या अपेक्षाही बदलत गेल्या. त्यामुळे आता शिंदे येतायत की दाभाडे या गोष्टीचा लोकांना फरक पडतो. हा शिक्षणाचा परिणाम आणि मीडिया, सोशल मीडियाचा प्रभावही असू शकतो. पण राजकारणातल्या बारीक सारीक खेळ्याही सामान्य लोकांना कळू लागल्यात. अशातच प्रत्येक पक्ष आणि नेता वोट बँकेच्या नजरेनंच जातीपातींकडे पाहत असल्यानं या पक्षाच्या कामगिरीकडं किंवा नेत्याशी संबंधित गोष्टींकडेही एकूणच सगळा समाज वोट बँकेच्या दृष्टीनंच पाहतो. म्हणजे आता पार्थ पवारांना 1800 कोटी किमतीची जमीन 300 कोटीत दिली गेली असेल तर ही जमीन मारवतनाची असल्यानं मराठा नेता असलेल्या अजित पवारांच्या राजकारणाकडेही भविष्यात त्याच जातीय दृष्टिकोनातून पाहिलं जाऊ शकतं. आता हा व्यवहारच रद्द करण्यात आला असला तरी बोनसे गई वो हतसे नहीं आती असं म्हणतात हे तितकंच खरं. कारण आजचं राजकारणच मुळात परसेप्शनच्या खेळावर सुरू आहे. त्यात जो कमी पडतो तो पिछाडीवर जातो. अजित पवारांच्या बाबतीतही ते घडू शकतं का हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, तुम्ही पाहताय पुढचा विचार. मराठा हा महाराष्ट्रातला मोठा जात समुदाय, म्हणजे एका अर्थानं ह्या समाजव्यवस्थेतला मोठा भाऊ. त्यामुळे वर्षानुवर्ष इथलं राजकारण मराठा केंद्रित राहिलं. काँग्रेससह बहुतांश राजकीय पक्षांनी या समाजाला समोर ठेवूनच राजकारण केलं. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते मंडळ आयोगाप्रमाणे ओबीसींना स्वतंत्र आरक्षण मिळेपर्यंत म्हणजे साधारण 30-35 वर्ष याच पद्धतीचं राजकारण सुरू होतं. त्यामुळे साहजिकच राज्याच्या सत्तेवर मराठा समाजाचं वर्चस्व तयार झालं. त्या काळी काँग्रेस हा दिल्ली ते गल्लीपर्यंत विस्तारलेला पक्ष होता. हा पक्ष जातीधर्माच्या बाबतीत सर्वसमावेशक मानला जात नसला तरी महाराष्ट्रात, त्यातही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या पक्षानेही प्रामुख्याने मराठा नेत्यांनाच बळ दिलं. संधी मिळेल तसा अन्य पक्षांनीही हाच किट्टा जिरवला. त्यातूनच यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्यानंतर वसंतराव पाटील, शरद पवार, शंकरराव चव्हाण, बाबासाहेब भोसले, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यापासून ते विलासराव देशमुख, नारायण राणे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदेपर्यंतचे नेते मुख्यमंत्री झाले. त्याशिवाय वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, AR. Antule, Sushilkumar Shinde, Manohar Joshi, Devendra Fadnavis यांच्यासारखे अन्य जातीधर्मातून येणारे नेतेही मुख्यमंत्री झाले. पण यापैकी कोणत्याही नेत्याकडे केवळ त्याच्या समाजाचे नेते म्हणून कधीही पाहिलं गेलं नाही. हे नेते खरोखर सर्वसमावेशक राजकारण करत राहिले. त्यामुळे त्यांच्यावर तसा शिक्का बसला नाही. पण एकीकडे राज्याचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांच्या बाबतीत अशी समावेशकता दिसत असताना प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात मात्र जातीपातीच्या वोट बँका जास्तच बळकट होत गेल्याचं दिसतं.
आता जर एखाद्या पक्षाला किंवा नेत्याला आपापल्या मागे असलेल्या अशा जातीधर्माच्या वोट बँका टिकून ठेवणं, त्या वाढवण्याशिवाय पर्याय नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता मारवतनाच्या जमिनी हडप करता, अशा घोषणा देत शुक्रवारी मुंडव्यात दलित संघटनांनी केलेलं आंदोलन ही कदाचित त्याची सुरुवात असू शकते. पुढे हा विरोध वाढत गेला तर अजित पवारांचं राजकारण एकतर वेगळ्या वळणावर जाईल किंवा युटर्न घेईल. अर्थात यापैकी काही झालं तरी ते त्यांच्यासाठी धोकादायक ठरेल, कारण आधी म्हणल्याप्रमाणे आजच्या काळात शिंदे आले की दाभाडे आले याचा लोकांना निश्चितपणे फरक पडतो आणि ही लोकच मागे नसतील तर सिंहासनापर्यंत कधीच जाता येत नाही. अजित पवारांना स्वतःची वोट बँक का तयार करता आली नाही? पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे त्यांच्या राजकारण गोत्यात येईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी पुढचा विचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.